बियाणे अनुदान योजना सुरू झालेली आहे. 100% अनुदानावरती तुम्हाला बियाणे मिळणार आहेत आणि यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. अर्ज करण्यासाठी फक्त तुमच्याकडे फार्मर आयडी असणं गरजेचं आहे. आता हा ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये लक्षात ठेवा, प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य राहणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर शेतकरी आयडी टाकायचा आहे, म्हणजेच फार्मर आयडी टाकायचा आहे. फार्मर आयडी जर माहीत नसेल तर खाली तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे जाणून घेण्यासाठी, येथे क्लिक करा. त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फार्मर आयडी माहीत नसेल तर माहीत करू शकता. इथे आपण फार्मर आयडी टाकून घेऊयात. OTP पाठवायचा आहे. OTP तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती पाठवण्यात आलेला आहे. OTP इथे टाकून OTP तपासावरती क्लिक करायचा आहे आणि खाली ऑप्शन आहे की शेतकरी आयडी तुम्हाला फार्मर आयडी माहीत नसेल तर तुम्ही इथे घेऊ शकता आणि फार्मर आयडी काढला नसेल तर शेजारील CSC केंद्रामध्ये जाऊन काढू शकता किंवा खाली जी लिंक आहे त्यामधून सुद्धा आपला फार्मर आयडी तुम्ही काढून घेऊ शकता. फार्मर आयडी टाकून OTP टाकलाय, त्यानंतर अशा पद्धतीने लॉग इन होणार आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदाच इथे पहा प्रोफाईल अपूर्ण दाखवण्यात येईल. प्रोफाईल अपूर्ण दाखवल्यानंतर तुम्हाला खाली येऊन नेक्स्ट करायचं आहे. जात, श्रेणी आणि अपंगत्व वरती क्लिक करून पुढे येणार आहात, ज्यामध्ये तुमची कॅटेगरी निवडायची, SC ST other जे काही असेल ते. SC ST असेल तर SC other असेल कोणती तर अदर सिलेक्ट करा. कोणत्या प्रकारचे अपंगत्व आहे का, अपंग वगैरे असेल तर येस करू शकता, अपंग असेल तर सर्टिफिकेट द्यायचं आहे आणि नसेल तर नो करून डायरेक्टली सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर कास्ट डिसेबिलिटी ही सगळी माहिती सेव्ह झाली, ओके करायचं आहे. आपली जी माहिती आहे ती आता संपूर्ण इथे 100% झालेली आहे. आता आपल्याला अर्ज करायचा आहे. कोणत्याही योजनेसाठी अर्ज करण्यासाठी इकडे डाव्या साईडला तुम्हाला घटकासाठी अर्ज करा हा पर्याय दिसेल. बाकी सुद्धा पर्याय आपल्या जमिनीचा तपशील, पिकाचा तपशील, घट इतिहास पहा, चलन अपलोड करा, DPR काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र, तक्रार सूचना अशा प्रकारचे भरपूर पर्याय दिसतील. काही दिवसानंतर हे पर्याय आपल्याला समजणार आहेत काय काय आहेत ते. आता आपल्याला घटकासाठी अर्ज करायचा आहे तर 2 नंबरचा ऑप्शन आहे घटकासाठी अर्ज करा, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे एक शेतकरी एक अर्ज अशा पद्धतीने ऑप्शन भरपूर दिसतील. यामध्ये कृषी यांत्रिकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे, तर 3 नंबरचा इथे पर्याय आहे बियाणे वितरण, प्रात्यक्षिक, फ्लेक्सी घटक, औषधे आणि खते. या समोर बाबी निवडा हा बटन आहे, पिवळ्या रंगाच्या बटनावरती इथे क्लिक करायचं आहे. बाबी निवडा, बाबी निवडा पर्यायावरती क्लिक केल्यानंतर इथे अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. इथे आपला फार्मर आयडी ऑटोमॅटिकली आलेला दिसेल. त्यानंतर सगळी माहिती तुमची जिथे शेती आहे ती सगळी माहिती दिसेल. इथे आपल्याला घटक निवडायचा आहे. घटकामध्ये 2 पर्याय दिसतील, प्रमाणित बियाणे वितरण हा एक पहिला ऑप्शन आहे, दुसरा फ्लेक्सी घटक आहे. पहिला ऑप्शन घेऊयात प्रमाणित बियाणे वितरण, त्यानंतर गळीत धान्य हा पिकाचा प्रकार निवडायचा आहे आणि त्यानंतर पीक आहे तीळ, भुईमुग, सूर्यफूल, सोयाबीन.
कोणतं पीक तुम्ही पिकाचं बियाणे तुम्हाला कुठले पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही बियाणे इथले निवडू शकता. जसं की तीळ आहे, सोयाबीन, भुईमुग, जे काही तुम्हाला हवं असेल ते निवडा. त्यानंतर क्षेत्र हेक्टरमध्ये टाकायचं, तुम्ही किती क्षेत्रामध्ये जे काही पीक आहे ते लावलेलं आहे ते क्षेत्र तुम्ही इथे टाका. हेक्टरमध्ये टाकायचं आहे, लक्षात ठेवा. 0 पॉईंट समथिंग काय असेल ते, किंवा 1 हेक्टर असेल तर 1 हेक्टर. तर ॲटोमॅटिकली किलोमध्ये किती बियाणं तुम्हाला लागणार आहे ते इथे दाखवलं जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे बियाणं टाकू शकता, हेक्टरमध्ये तुम्हाला टाकायचे का. त्यानंतर खाली जतन करावरती क्लिक करायचं आहे. जर दुसरं बियाणं हवे असेल तर फ्लेक्सी घटक तुम्ही निवडू शकता. पिकाचा प्रकारमध्ये इथे ऊस आणि कापूस ह्याच्यासाठी जर हवं असेल तर ते सुद्धा ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेले आहेत. ऊस कापूससाठी सुद्धा तुम्ही हे घटक पिकाचा प्रकार निवडून तुम्ही यासाठी सुद्धा बियाणे घेऊ शकता, यासाठी अर्ज करू शकता. तर इथे फ्लेक्सी घटक निवडायचं असेल ते निवडा. तर मी इथे निवडलेलं आहे जे की आपलं बियाणे, आणि त्यानंतर जतन करायचं आहे. जतन केल्यानंतर घटक यशस्वीरित्या जतन केलेलं आहे. अजून करायचं असेल तर येस करू शकता, नसेल तर डायरेक्टली नो करायचं आहे. आपण नो करूयात. आता येऊयात आपण पाठीमागे. पाठीमागे पाहू शकता इथे एक बटन आहे अर्ज सादर करा, या बटनावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे आपण निवडलेल्या बाबी हे जे काही नोटीस आहे ते ओके करायचे. इथे आपण पहा बटनावरती क्लिक करायचं आहे. पहा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही घटक निवडलेला आहे ते इथे दाखवलं जाईल. तर इथे मी सोयाबीन निवडलेलं आहे तर इथे आलेलं आहे. तर इथे पहावरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता की काय काय तुम्ही निवडलेलं आहे. त्यानंतर इथे योजनेअंतर्गत या बाबी सगळ्या मार्गसूचना टिक करायचे आणि पे ॲप्लिकेशन फीजवरती क्लिक करायचे आणि इथे आपल्याला जे काही पेमेंट आहे ते पेमेंट 23 रुपयाचं आहे, ते पेमेंट तुम्हाला करून घ्यायचं आहे. झालं काम. मेक पेमेंट पर्यायावरती क्लिक करा. डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डचा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही गुगल पे, फोनपेने, पेटीएमने ज्याने पेमेंट तुम्हाला करायचं आहे ते पेमेंट तुम्ही इथे करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला पेमेंट करायचं आहे. Credit card, debit card, Google Pay स्कॅनरने payment करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला पेमेंट केल्यानंतर हा फॉर्म सक्सेसफुली होईल आणि जे काही यादी आहे ते काही दिवसांनी लागणार आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.